सार्वजनिक गणेशोत्सव शांततेत, उत्साहात आणि नियमांचे पालन करून साजरा करण्याचे आवाहन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केले. नाशिकरोड उपनगर देवळाली कॅम्प या संयुक्त पोलीस ठाण्यांच्या वतीनं आयोजित शांतता समितीच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक सपकाळे, उपनगर ठाण्याचे जयंत शिरसाट, देवळाली कॅम्प ठाण्याचे श्रीनिवास देशमुख, वाहतूक पोलीस निरीक्षक सुभाष पवार, मनपा अधिकारी शरद जाधव उपस्थित होते. दरम्यान या उत्सवादरम्यान संशयास्पद वस्तू आढळल्यास त्वरित पोलिसांना कळवावे, विसर्जनावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंडळांनी स्वतःहून पुढाकार घेऊन जनजागृती करावी, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. ऑपरेशन सिंदूर या विषयावर देखावे तयार करून देशभक्तीची भावना जागृत करण्याचे आवाहन पोलीस आयुक्तांनी केले.
पण जुन्या नाशिकमध्ये जास्त प्रेशर असतं, तर तुम्ही आता थोडंसं तिकडचं इकडचं जे हे आहे ते तिकडे जाऊन सांगा आता थोडंसं. समीरजी नेहमीच आपल्याला मदत करत असतात, खूपच त्यांचा पाठिंबा आहे आणि फक्त गणपती टू गणपतीच त्यांचं ऍक्टिव्हिटीज असतात, पूर्ण वर्षभर आपल्याबरोबर ऍक्टिव्ह असतात. त्यांचं मला इकडे आपल्या सगळ्यांच्या समोर अभिनंदन करावं लागेल आणि आभारी मानावे लागतील. समीरजी, thank you very much. सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे बरेचसे आपण डिस्कस केलेले आहेत, आम्ही नोंद करून घेतलेले आहेत. माझं डीसीपींशी आत्ता बोलणं झालं आणि त्याच्यामध्ये फॉलोअप करून ते सर्व आपण पूर्तता करून घेऊ.
अ, नमस्कार. आज अ, नाशिकरोड पोलीस स्टेशन येथे माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या अध्यक्षतेखाली नाशिकरोड तसेच अंबड उपविभाग या दोन्ही उपविभागातील अ, सर्व गणपती मंडळांची त्या ठिकाणी बैठक ठेवण्यात आली होती. त्याच्यामध्ये सर्व शासकीय विभागांचे देखील त्या ठिकाणी अधिकारी व प्रतिनिधी हजर होते. त्याला अ, सर्वच अ, उपविभागातील विशेषतः नाशिकरोड, उपनगर आणि देवळाली या तीनही हद्दीतील आणि अंबडच्या हद्दीतील काही अशा पद्धतीने त्या ठिकाणी गणपती मंडळांचे अध्यक्ष व त्यांचे प्रतिनिधी होते. त्याच्यामध्ये त्यांच्या सूचना विचारात घेऊन त्या अनुषंगानं आगामी गणेशोत्सव आपल्याला कशा पद्धतीने शांत, सुरळीत आणि सुरक्षित वातावरणात पार पाडता येईल त्याविषयी सर्वांनी मौलिक सूचना केल्या. त्याच्या अनुषंगानं माननीय आयुक्त महोदयांनी देखील त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना संबोधित केलं. यामध्ये यावर्षीच्या गणेशोत्सवामध्ये आपण से नो टू ड्रग्ज he theme घेऊन पुढे जात आहोत आणि त्यामध्ये अ, नशामुक्त आपलं नाशिक शहर करण्याच्या अनुषंगानं जनजागृती करणं हा याचा प्रामुख्याने उद्देश आहे आणि त्याच्यामध्ये गणपती मंडळांना देखील त्यामध्ये सहभागी करून घेण्याची आमचा मानस आहे. त्या अनुषंगानं अ, सर्व गण-, गणेश मंडळाने देखील त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणानं आम्ही सदर, अ, याच्यामध्ये प्रतिसाद देऊ असं सांगितलेलं आहे. आम्ही समस्त नाशिककरांना या निमित्तानं नाशिक पोलिसांतर्फे आम्ही गणेशोत्सवाच्या अनुषंगानं आमची पूर्वतयारी संपूर्ण झालेली आहे आणि शांत, सुरक्षित आणि नशामुक्तीचा संदेश देणारा गणेशोत्सव यावेळेस आपण सगळ्यांच्या सहकार्याने साजरा करूयात या आवाहन करतो.
या बैठकीस समीर शेट्टे, सागर भोजने, सुनील गायधनी, चंदू महानुभाव, श्याम मोहाड, अण्णा सोनवणे, दीपक श्रीपाद काजळे, सुमन शेलार, सुनीता निमसे, शिवा तेलंग, निखिल सातपुते, सुरेखा निमसे, छाया गांगुर्डे, चंद्रकला गांगुर्डे यांच्यासह विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.